देखील याच मधीतले. ज्या थोर महात्म्याने हे सत्य जाणले त्यांनी लोकांना एकत्र करून मानव धर्माची साथ घातली. संत ज्ञानेश्वर परंपरा सुरू केली. लोकांना एकत्र करून पटवून दिले की जाती अनेक असल्या तरी मानव धर्म एकमेव एकमेव धर्म आहे. त्याची प्रथा पुढे चालत असताना संत बहिणाबाई माणसातील स्वार्थी आणि लोभसपणा पाहून म्हणतात की मानसा मानसा तुझी नियत रे बेकारा, मानसा मानसा तुझी नियत रे बेकारा, तुझ्याहूनही बरं गोठ्यातलं जनावर, तुझ्याहूनही बरं गोठ्यातलं जनावर. याच बहिणाबाईच्या पदका संदर्भ घेऊन मी कुमारी समृद्धी नाथा शिंदे आपल्या समोर विषय मांडते की मानसा मानसा कधी होशील माणूस. मंडळी, जगणं इतकं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करा, विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव. जीवन म्हणजे संघर्ष. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर पुरुषांनी मांडल्या. जीवन एक अनुभव प्रवाह आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाविषयीचे मत त्याच्या अनुभवावर अवलंबून असते. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ असतो. यात सतत सुख आणि दुःख क्वचितच पाहायला मिळते. एवढ्या आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण हवं असतं त्याच मिळत नसतं. कारण चांदण्याने भरून सुद्धा आपला आभाळ मात्र रिकाम असतं. माणसाने शिल्लक दुकाने न भरता त्याने आंधळ्याचा डाव व्हावा, लंगड्याचा पाय व्हावं, अनाथाचा पालक सुद्धा हवं, दुसऱ्यासाठी जगावं आणि जगू द्यावं. जगता जगता जीवनाकडे पाहावं, जमेल तेवढंच जगावं. माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, बुद्धी आहे. एका आचारप्रमाणे जीवनात प्रवेश करणाऱ्या त्या खोटारडेपणाला निपटून एक साधे आणि सरळ जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर सत्यम शिवम सुंदरम हे ब्रह्माचे रूप आपण सतत अनुभवत राहू शकतो. माणूस जितक्या सहजतेने राग व्यक्त करू शकतो तितक्या सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असते ना. कारण माणसाच्या निम्म्या समस्या आहे व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच न व्यक्त केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातला, चुकत जातात प्रश्न. निर्णय चुकतात आयुष्यातला, चुकत जातात प्रश्न. प्रश्न कधी कधी सुटत नाही, उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी एक वेगळीच गाठ बनत जाते. दाखवणारा वाट माहीत नसते, चालणारचे ध्येय मात्र हरपून गेलेलं असतं. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय तेव्हाच कळते जेव्हा माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनू शकेल. तर असा मित्र बनवा जो कधी साथ सोडणार नाही. असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तळा जाणार नाही. असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही. आणि असे लोक बनवा ज्या वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहते. कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटे बोलत नाही. माणसाविषयी बोलताना पुकळे म्हणतात की कोणी कसं दिसावं यापेक्षा कोणी कसं असावं याला जास्त महत्व आहे. हे शक्य नसेल तर कोणी कसं नसावं याला तर नक्कीच महत्व आहे. स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं. स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं. रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं. लक्षात ठेवायचं असतं की सगळं काही आपलं नसतं. कदाचित आपल्या दुःखातही दुसऱ्याचं सुख हवं असेल तर त्याच गोष्टी माणसाला का नाही हव्या आणि नको असल्याच गोष्टी माणसाला काय हव्या? याचे उत्तर सुरेश भटांनी अगदी छान सांगितलं आहे. आयुष्य छान आहे, थोडंसं लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यातच काट्याची झुलती कामान आहे, उचलून घ्यावं त्या दुनिया सारा दुकान आहे आणि जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. पूर्वी विद्वान सर्वत्र पूज्यताच असं म्हटलं जायचं, पण आज धनवान आणि सत्यवान सर्वत्र पूज्यताच असं म्हणण्याची परिस्थिती निर्माण झाली. कारण माणसाची ज्ञान लालसा आणि कष्ट करण्याची वृत्ती संपून केवळ धन आणि सत्तापीपासूनच वृत्ती निर्माण झाली. तेव्हाच माणसातील माणूस पण खऱ्या अर्थाने संपायला सुरुवात झाली आहे. एका ठिकाणी अब्राहम लिंकन म्हणतात की दृष्ट ही माणसाच्या कृतांची फळे ही नेहमी योग्य आणि योग्य करण्यासाठीच असतात. असे सांगतात की भगवान श्रीकृष्ण पाचव्या अध्यायात दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकात म्हणतात की संन्यास कर्मयोगो निश्रेय करावं तोयस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो सांग योगो बाला प्रवंती पंडिता यम्यात परम. माणूस संपत नाही तर तो प्रयत्न करायला सोडतो, माणूस संपत नाही तर तो प्रयत्न करायला सोडतो. जेव्हा तो संपतो तेव्हा संकटाच्या वेळी स्वतःला सांगत राहा की शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकले नाही, शर्यत अजून संपलेली नाही कारण मी अजून जिंकले नाही, मी अजून जिंकले नाही. अ, हाँ, छू ले आसमान जमीन तलाश न कर, जी ले जिंदगी खुशी की तलाश न, जाएगी तकदीर खुद ही मेरा तो मुस्कुराना सीख ले वजह की तलाश न कर. मशहूर होना लेकिन मगरूर मत होना, छू ले कदम कामयाबी के लेकिन अपनों से कभी दूर मत होना. जिंदगी में खूब मिल जाएगी दौलत और शोहरत लेकिन अपने आखिर अपने होते हैं, ये बात कभी भूल मत जाना. आपण माझ्या शब्दरूपी यांची वंजूर स्वीकारली त्याबद्दल पुन्हा एकदा आपले धन्यवाद देते. व्यासपीठाची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.